तर नमस्कार मित्रमंडळी, मी तुमचं गुरुदास शिंदे आणि आपण सुरू करतो आपला नवीन ब्लॉग. आज कामावर खूप प्रेशर होता. त्यानंतर मग मी घरी जायचा बेत धरला आणि मी कॅमेरा चालू केला. कॅमेरा चालू करताच माझ्या मागं बसलेले अमोल सर, देवकर मॅडम आणि बाजूला असलेला बाबू लवरे हे सगळे हसायला लागले. पण मी म्हटलं जाऊ दे, हसू दे, घेऊ यांना कॅमेऱ्यामध्ये, यांनी पण काही चुकी केली. आणि त्यानंतर संध्याकाळचा नजारा तुम्ही पाहू शकता, एकदम रपचिक वातावरण झालं होतं आणि हे वातावरण फक्त तुम्हाला गावाकडे बघायला भेटणार. त्यानंतर मी जरा माझं कौशल्य दाखवलं कॅमेऱ्याचं आणि गावात एंट्री मारली. तर गावात घुसताच मला ही पोर दिसली इंग्लिशच्या क्लासला जाताना. त्यानंतर हा मुलगा जर पाहिला तर हात खूप मला त्रास देत होता. आणि त्यानंतर हा मुलगा, हा तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो, तुम्हाला माहिती आहे त्याचं नाव काय, हा आहे वेदांत. आणि तर वेदांतला घरच्यांनी दिली होती बाजरी वाळू घालायची जबाबदारी, पण आता पाऊस येतोय म्हणून त्यांनी बाजरी परत भरायला चालू केली. तर मित्रांनो, आज आहे तिसरी माळ आणि तिसऱ्या माळीसाठी आपण चाललो होतो आरतीला. आणि आरतीला जात असताना तुम्हाला माहिती आहे आपला झिगझॅग मार्ग, उड्या मारून आम्ही पुढे आलो. आणि आरती पण नुकतीच चालू झाली होती. जसं की आपल्या लास्ट टाइम तुम्ही पाहिलं होतं, थोडंफार मला लेटच होतं आरतीला यायला. आणि मग वेदांत थोडा मागत थांबला, मी जरा पुढे गेलो कॅमेरा वगैरे चालू करून मला. आणि दिवसेंदिवस वाढत चाललेली भक्तगणांची गर्दी, एक वेगळाच माहोल आणि एक वेगळीच एनर्जी इथे दिसत आहे. थोड्याच वेळाने आरती झाली आणि वेदा आरतीचं पात्र घेऊन आली आणि सर्वांना आरती देत होती. लांब लांबून आलेले भक्तगण खाली बसले होते आणि ज्या सूचना सांगत होते त्या सूचना ऐकत होते. ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्त्यांचं अतिशय असं सुंदर नियोजन पाहून मला पण वाटलं की अरे आपण पण जावं आणि थोडंफार वाढावा. पण पहिले मी देवीचं दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो आणि थोडा कॅमेरा चालू केला. कसं आहे, सबको आती नाही मेरी जाती नाही, थोडाफार मग मी पण कॅमेरा चालतंय, पण मी तरी दिसलो कधीतरी तुम्हाला. आणि त्यानंतर वेदांत पण आला होता आणि वेदांतसाठी मग मी पण कॅमेरा हातात घेतला, वेदांतचा व्हिडिओ वगैरे शूट केला. आणि मग आम्ही जरा बाहेर आलो. बाहेर आलो, मला मंगेश दिसला. मंगेश म्हणला राम राम. मग मी पण म्हणलो राम राम. म्हणलो परत एकदा रिपीट करू का? हा तर हा असं. आणि मग त्यानंतर मग आम्ही काय केलं, आम्ही बॅकग्राऊंडला आलो, लक्ष्मी मातेच्या पाया पडलो. तर हे सर्व जे दिसतात ते देवी देवतांचे मी दर्शन घेतले. निषाद भाऊ आले, निषाद भाऊ वेगवेगळाच प्रश्न विचारत होते, त्यांचा प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. मग मी पूर्ण देवांचं दर्शन घेतलं आणि आलो समोर. आणि यानंतर तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सर्व महिला मंडळ हे चांगल्या पद्धतीने आपल्या महाप्रसादाचा लाभ घेत आहे आणि सर्व ज्येष्ठ आणि तरुण मित्रमंडळ, युवा मित्रमंडळ हे चांगल्या पद्धतीने वाढायचं काम करत आहेत. मी पण आता एका जागेवर बसलो होतो, कारण एवढे तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते वाढायचं काम करत होते आणि श्रमदान करत होते की मला एकही भांडं उरलं नव्हतं वाढण्यासाठी. आणि मी बसलो होतो वेदांत शेजारी. अँड that same time आपला जय पण आपल्या कॅमेरासमोर होता आणि जय मला नको भूतवा कॅमेरासमोर, कॅमेऱ्यामध्ये लई इज्जत काढत नाही. पण वेदांत काहीतरी बोलला त्याला आणि मग वेदांत त्याचे झाले चालू. आणि तेवढ्यात मग शिंदेनी पण मारली एंट्री आणि शिंदे द्यायला लागली जरा ज्ञान वेदांतला. म्हणलो बास, तुमचा नका देऊ, राहू द्या. आणि जर तुम्ही केळ ठेवले आज प्रसादाला आणि जर वेदांत तिथं जात नाही आणि दुसऱ्यांदा केळ घेत नाही म्हणजे काही विषयच नाही भाऊ. वेदांत गेला, दुसऱ्यांदा केळ घेतलं जयसोबत आणि खातो. आणि तुम्ही पाहू शकता हा आहे जाधवांचा भैया. भैया म्हणजे विषयच नाही, 100 व्ह्यूज आणि 200 लाईक. होय शकाल. तुम्ही पाहू शकता एवढे युवा कार्यकर्ते आपले वाढण्यासाठी मदत करत आहे. तर याचवरून आपल्याला समजतं की मोठ्यांचं अनुकरण कशा पद्धतीने करत आहेत आपले तरुण कार्यकर्ते. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. शुभरात्री.